आज आपण 5 मिनिटमध्ये बनणारी खायला टेस्टी अशी तोंडलीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. करायला अगदी सोपी पद्धत आहे आणि खायलाही फार टेस्टी लागते. भाजी बनवण्यासाठी अशी कोवळी तोंडली घ्यायची म्हणजे याची टेस्ट फार मस्त लागते. तोंडलीची भाजी बनवण्यासाठी मी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे. हळद, चवीनुसार मीठ, घरचं लाल तिखट म्हणजे आपला लाल मसाला, शेंगदाण्याचं कूट, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सर्वात प्रथम आता आपण तोंडली चिरून घेऊयात. तुम्हाला जसं सोयीचं असेल किंवा जशी भाजी आवडते तशी तुम्ही चिरून घेतली तरी चालेल. फक्त एक लक्षात ठेवायचं, तोंडली घेताना नेहमी कोवळी घ्यायची. जर जून असतील तर आतमध्ये लाल असतात आणि त्याची टेस्टही फारशी चांगली लागत नाही. कोवळी तोंडली असली की तुम्ही कशीही चिरा, पण ती खायला फार टेस्टी लागतात. मी अशी छोटी अगदी बारीक तोंडली घेतली होती म्हणून ती अशी मी उभी उभी पहिला उभा एक मोठा काप करायचा आणि नंतर त्या मोठ्या कापाचे परत 2 काप करायचे, असे एका तोंडल्याचे 4 काप केले. अशी सर्व तोंडली आपली चिरून झालेली आहेत. आता कढई गरम झाली, 2 चमचे ह्यामध्ये तेल घेतलं. आता नॉर्मल आपण कोणत्याही भाजीला जशी फोडणी देतो सेम तशीच फोडणी द्यायची, पण तोंडलीच्या भाजीमध्ये मी फक्त जिरे टाकते, मोहरी टाकत नाही. जिऱ्याच्या फोडणीमध्ये आपण ही भाजी बनवायची आणि कढीपत्ताही टाकायचा. कढीपत्ता मस्त तेलामध्ये तडतडला की जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो कांदा आता या तेलामध्ये परतून घेऊया. आता कांदा आपल्याला अगदी सोनेरी कलरचा होईपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये पाव चमचा मी हळद घालून घेतली, तीही आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात. शक्यतो हळद ही नेहमी तेलामध्येच टाकायची, तेलामध्येच परतून घ्यायची, कारण तेलामध्ये हळद छान फुलते आणि ती सर्वत्र व्यवस्थित लागते. आता हळद आपली भाजून झाली आहे. आता बघा, कांदा भाजताना ना मी फार कांदा भाजला नव्हता, कारण तोंडलीची भाजी करताना कांद्यासोबत ही तोंडली ही 2 ते 3 मिनटं मस्त भाजून घ्यायची. जेवढी जास्त आपण तोंडली भाजतो तेवढी त्या भाजीला चव मस्त खमंग येते. आता 3 ते 4 मिनटं मी तोंडली सर्व भाजून घेतलेत, तेलामध्ये परतून घेतलेत. आता खायचा मसाला म्हणजे घरचं जे लाल तिखट आहे ते 2 चमचे मी ते लाल तिखट घालून घेतलं. तुमच्या चवीनुसार तुम्ही लाल तिखट घाला. आता आपल्या चवीनुसार इथे मीठ घालून घेऊयात. मीठ घातलं आणि आता सर्वात लास्ट इन्ग्रेडियंट म्हणजे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. आता हे सर्व आता परत एकदा आपण व्यवस्थित एकसारखं परतून घेऊयात. खूप वेळा असं होतं की पाणी ओतायची गरज पडत नाही, पण आज जास्त क्वांटिटीमध्ये भाजी होती त्यामुळे मी अगदी थोडंसं इथे अर्धा ग्लासला पण कमी मी पाणी ओतून घेतलं आहे. आता या पाण्यामध्ये ही भाजी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. शक्यतो पाणी थंड ओतायचं नाही, गरम पाणी ओतायचं. थंड पाण्यामध्ये त्याची चव वेगळी लागते. आता थोडंसं आपण परतून घेतलं आहे एकसारखं. बारीक चिरलेली कोथिंबीर ती यावरती सर्व पसरली आणि आता 2 ते 3 मिनिटासाठी हे आपण झाकून शिजण्यासाठी ठेवूयात.
बघा, अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये आपली ही तोंडलीची भाजी बनवून तयार. अगदी सिंपल पद्धतीने आणि अगदी 2 ते 3 मसाल्यांमध्ये, मसालेही नाही, फक्त घरचा आपला लाल तिखट यामध्ये ही भाजी अतिशय टेस्टी लागते. तुम्ही देखील ही अगदी साधी सिंपल रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि विशेष म्हणजे 4 ते 5 मिनिटमध्ये ही भाजी बनते. तुम्हाला जर ही अगदी सोपी तोंडलीची भाजीची रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझ्या mrs. ryk या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवीन रेसिपीज पाहण्यासाठी आणि मी जेव्हा ही रेसिपी पोस्ट करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येण्यासाठी नोटिफिकेशनची बेल आयकॉन नक्की प्रेस करा. Thank you.